नमस्कार कविता रसिक मित्र हो. आज 27 फेब्रुवारी, कविश्रेष्ठ कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस, मराठी भाषा गौरव दिन आणि कविता दिन अशा या तीन तीन विशेष गोष्टींनी हा दिवस आपण सर्व साजरा करत असतो. मराठी भाषा गौरव दिनानिमित्ताने माझी एक काव्यरचना आपल्यासाठी सादर करतो आहे. शीर्षक आहे माय मराठी. मायभाषा आपली मराठी, आग्रही असावे तिच्यासाठी. मायभाषा आपली मराठी, आग्रही असावे तिच्यासाठी. मायभाषेत संस्कार करूया, घरात बोलू आपण मराठी, घरात बोलू आपण मराठी. माऊलीने जगाला सांगितले, माऊलीने जगाला सांगितले, अमृतापरी आहे मराठी. माऊलीने जगाला सांगितले, अमृतापरी आहे माय मराठी. गर्वाने आपणही सांगावे, गर्वाने आपणही सांगावे, माझी मायभाषा आहे मराठी, माझी मायभाषा आहे मराठी. अस्मिता आहे आपली मराठी, अस्मिता आहे आपली मराठी. कर्तव्य आहे, कर्तव्य आहे तिला जपणे आपले, कर्तव्य आहे तिला जपणे आपले. नको अनास्था हवी आस्था, नको अनास्था हवी आस्था. लिहू मराठी, बोलू मराठी, लिहू मराठी, बोलू मराठी. मायभाषा आपली मराठी, मायभाषा आपली मराठी. आजच्या या मराठी भाषा गौरव दिन, मराठी कविता दिन आणि कविश्रेष्ठ कुसुमाग्रज यांच्या जयंती दिनानिमित्तानेचही माझी माय मराठी ही कविता आपल्याला कशी वाटली? जरूर अभिप्राय द्या, कॉमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रमंडळींनाही सांगा. स्वर शुभेच्छा, शब्द शुभेच्छा. नमस्कार.